अहिल्यादेवी यांची तीनशेवी जयंती होती. या निमित्तानं अहिल्यादेवींना देवींनी हुंडाबळीची प्रथा थांबवली. चौंडीच्या विकासासाठी आराखडा तयार करणार असं Devendra Fadnavis यांनी म्हटलंय. अहिल्यादेवींनी सेना तयार केली, अहिल्यादेवींवर बहुभाषिक चित्रपट तयार करणार असंही मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी म्हटलंय.
त्यांच्याकडे एकदा तीन चार गरीब लोक गेले, त्यांनी सांगितलं, माता आमच्या मुलींची लग्न आम्हाला करता येत नाही. त्यांनी विचारलं का करता येत नाही? म्हणाले आमच्याकडे पैसे नाही, लग्नालाही पैसे नाही आणि नवऱ्याकडचे लोक एवढा हुंडा मागतात, हुंडा द्यायचा कसा? त्याच दिवशी अहिल्या मातांनी फरमान काढलं, हुंडा देणं आणि हुंडा घेणं दोन्ही गुन्हा समजला जाईल आणि हुंडा बंदी त्या ठिकाणी अहिल्या मातांनी केली आणि सगळ्या मुलींची लग्न लावून दिली. अहिल्या मातांच्या अठ्ठावीस वर्षाच्या राज्यामध्ये कोणाची हिंमत हुंडा मागायची नव्हती आणि हुंडा देण्याचीही नव्हती. अहिल्या देवींनी देखील शस्त्रांचा कारखाना आपल्या राज्यात सुरू केला आणि इतक्या वेगवेगळ्या प्रकारच्या तोफा तयार केल्या की त्यांचं युद्ध कौशल्य आणि युद्ध सज्जता बघितल्यानंतर त्यांच्यावर कोणी हल्ला करण्याचाच विचार करणार नाही अशा प्रकारची युद्ध सज्जता त्या ठिकाणी त्यांनी तयार केली. सिनेमा एक असं माध्यम आहे की ज्यातनं इतिहास पोचू शकतो आणि म्हणून आपल्या मंत्रिमंडळाने निर्माण आपल्या मंत्रिमंडळाने निर्णय केलेला आहे, अहिल्या मातांच्या जीवनावर बहुभाषिक कमर्शियल चित्रपट आपण तयार करणार आहोत, जो सगळ्या भाषांमध्ये त्या ठिकाणी आपण तयार करणार आहोत, जेणेकरून केवळ महाराष्ट्रात, मध्य भारतात नाही तर संपूर्ण भारतामध्ये अगदी दक्षिणेपासनं उत्तरेकडे, पश्चिमेपासनं पूर्वेकडे सगळीकडे अहिल्या मातांचं हे चरित्र, त्यांचं काम, त्यांचं कर्तृत्व आणि या देशावरचे आणि समाजावरचे त्यांचे उपकार हे शेवटच्या माणसापर्यंत पोचले पाहिजे, हा आपला निश्चितपणे या ठिकाणी प्रयत्न आहे. आमच्या राष्ट्रपती महोदयांना फार आवडेल, त्यामुळे तुम्ही इतक्या घाईने तर हा करता येणार नाही, कारण राष्ट्रपतींच्या कार्यक्रमाकरता खूप अनेक गोष्टी कराव्या लागतात, पण एक स्वतंत्रपणे जर तुम्ही आम्हाला कार्यक्रमाला बोलवलं तर निश्चितपणे आम्ही त्या कार्यक्रमाला येऊ. त्यामुळे मला विश्वास आहे की लवकरच या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं दर्शन घेण्याकरता देशाचे प्रधानमंत्री पण येतील आणि देशाच्या राष्ट्रपती पण येतील.